Hello dear friends, आज मी तुमच्यासाठी असा एक भन्नाट व्हिडिओ घेऊन आलेलो आहे ना, हा जर पूर्ण व्हिडिओ बघितला ना तर तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग कोर्स लावायची गरज नाही. तुम्ही घर बसल्या या व्हिडिओच्या मदतीने तुम्ही इंग्लिश घरी बोलू शकता, त्याची प्रॅक्टिस करू शकता. कारण इंग्लिश स्पीकिंग कोर्समध्ये जे शिकवलं जातं, ज्याचा अभ्यास करावा लागतो, त्या सगळ्या गोष्टी, ते सगळे वाक्य मी तुम्हाला इथं डे बाय डे देणार आहे. आणि तुम्ही देखील एखाद्या एकलव्यासारखं द्रोणाचार्य समोर नसताना देखील तुम्ही या ठिकाणी दूरवर फक्त हा व्हिडिओ बघून या ठिकाणी सगळे वाक्य जर तुम्ही डे बाय डे दिवसाला एक वाक्य धरून जर तुम्ही तसे वाक्याची प्रॅक्टिस पुढचे साठ दिवस जर केली तर तुम्ही अतिशय सहजपणे इंग्लिश बोलू शकता. म्हणून मी प्रत्येक दिवसाला कोणतं वाक्याचा प्रॅक्टिस केली पाहिजे असं प्रत्येक दिवसाची प्रॅक्टिस तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. म्हणून दिवसानुसार तुम्ही एक दिवस, दोन दिवस काय प्रॅक्टिस करायची आहे तुम्ही या व्हिडिओनुसार ठरवू शकता आणि साठ दिवस तुम्ही प्रॅक्टिस करून तुम्ही घरच्या घरी इंग्लिश स्पीकिंग करायला शिकू शकता. तर मग बघूया नेमकं काय आहे या व्हिडिओमध्ये. तर काय आहे या व्हिडिओमध्ये बघा, जवळपास या व्हिडिओमध्ये दोन महिन्यासाठी मी साठ स्ट्रक्चर दिलेले आहेत की प्रत्येक दिवसाला काय करायचं आहे, पहिली गोष्ट. नंतर जवळपास पंचवीस प्रकारचे ग्रामरचे टॉपिक मी यामध्ये कव्हर केलेले आहेत की ज्याच्यामध्ये जवळपास सगळी वाक्य आहेत जी तुमच्या फायद्याची आहेत. आणि या व्हिडिओचा वापर करून तुम्ही घरी देखील प्रॅक्टिस करू शकता, घरच्या घरी इंग्लिश बोलू शकता. जसं की मी तुम्हाला एकलव्याचं उदाहरण दिलं होतं की गुरु नसताना देखील त्यानं प्रॅक्टिस जशी केली होती आणि युद्धकला शिकला होता, त्याच पद्धतीने मी इंग्लिश स्पीकिंग या व्हिडिओचा वापर करून अतिशय छानपणे घरी करू शकाल. हेच मी माझ्या इंग्लिश स्पीकिंग क्लासमध्ये पण हेच शिकवत असतो, मी तुम्हाला तेच देत आहे, याचा वापर करून तुम्ही करू शकता. फक्त मी तुम्हाला डे बाय डे वाक्य देतो की या दिवशी या वाक्याचा सराव करायचा आहे. तर बघूया मग मी पहिल्या दिवशी काय करत असतो, टू बीच्या व्हर्बचा सराव करत असतो. म्हणून मी पहिल्या दिवशी एम इजचा सराव घेत असतो. काय घेत असतो? एम is R कसा वापरायचं. तर बघा या वाक्यामध्ये इज वापरलेला आहे, महेश डॉक्टर आहे, तर कसं होईल, महेश is a doctor. दुसऱ्या दिवशी पण मी काय घेत असतो, ॲडजेक्टिव्ह कसं वापरायचं ते सांगत असतो. ॲडजेक्टिव्ह कसं वापरायचं, कर्ताला ॲडजेक्टिव्ह कसं जोडायचं ते सांगत असतो आणि इज पण सांगत असतो. तर ते सांगितलंय मी की महेश is an intelligent. तिसऱ्या दिवशी मी काय करत असतो, महेश ऑफिसमध्ये आहे, तर सब्जेक्टची जागा सांगण्यासाठी इज कसं वापरायचं, तर असं वापरायचं, Mahesh is an in the Mahesh is in the office. चौथ्या दिवशी महेश सकाळी आहे, तर Mahesh is in the morning.
महेश माझ्यासोबत आहे. Mahesh is with me. Mahesh is with me. आपण इथं ॲम is R कसं वापरायचं ते बघितलेलं आहे. आता आपण बघूया टू हॅवचे व्हर्ब कशासाठी वापरतात. हे क-, कर्ता काय आहे, कोठे आहे, कसा आहे, कधी आहे हे सांगण्यासाठी टू बीचे व्हर्ब वापरतात. आणि टू हॅवचे व्हर्ब कशासाठी वापरतात? पजेशन सांगण्यासाठी वापरतात. कशासाठी वापरतात? पजेशन सांगण्यासाठी. जसं की बघा आता महेशकडे पेन आहे, म्हणजे पेन महेशच्या पजेशनमध्ये आहे, म्हणजेच महेश हॅज पेन. हेच वाक्य भूतकाळामध्ये सातव्या दिवशी बघायचं, महेशकडे पेन होता म्हणजेच महेश हॅड पेन. हेच वाक्य भविष्यकाळामध्ये आठव्या दिवशी बघायचं, महेशकडे पेन असेल म्हणजेच महेश will have pen. म्हणजे have, has, had, shall have, will हॅवचा सराव आपण हे तीन दिवस करायचा इंग्लिश बोलताना. तुम्ही पण काय करायचं, एक वाक्य त्या दिवशी पकडायचं मी दिलेलं, तशा प्रकारचे तुम्ही पन्नास वाक्य घ्यायचे आणि तुम्ही इंग्लिश स्पीकिंगचा सराव करायचा. साठ दिवसामध्ये फरक नाही पडला तर मी तुम्हाला कधीही इंग्लिश शिकवणार नाही किंवा माझ्या कधीही व्हिडिओ बघू नका, एवढं तुम्हाला मी ॲश्युरन्स देतो. आता आपण बघूया नंतर प्रेझेंट टेन्स सुरू करायचा. त्यात प्रेझेंट टेन्सची वाक्य बघायला लागला. जसं की नवव्या दिवशी सिंपल प्रेझेंट टेन्स बघा, जसं महेश बोलतो, कर्ता घ्या आणि क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म घ्या आणि असे अनेक वाक्य करा, तुम्हाला सहज वाक्य करता येतील. दहाव्या दिवशी कंटिन्युअस प्रेझेंट घ्या, कर्ता घ्या, सहाय्यकारी क्रियापद टू बीचं घ्या आणि मुख्य क्रियापदाचं चौथं रूप घ्या. अकराव्या दिवशी परफेक्ट प्रेझेंट टेन्स घ्या, कर्ता घ्या, क्रियापदाचं हॅव क्रियापद घ्या, हॅवचे क्रियापद घ्या आणि क्रियापदाचं तिसरं रूप घ्या. नंतर बाराव्या दिवशी, अ, पर परफेक्ट कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स घ्या. इथं पुन्हा तुम्हाला माहिती आहे की, अ, सहाय्यकारी क्रियापद टू हॅवचं असतं, बीन असतं आणि क्रियापदाचं चौथं रूप घेतलं जातं, म्हणजेच महेश हॅज बीन स्पीकिंग. त्यानंतर तेराव्या दिवशी ब-, भूतकाळ घ्या. भूतकाळामध्ये सिंपल पास्ट टेन्स घ्या, एस प्लस व्ही टू येईल. सिंपल पास्ट टेन्समध्ये काय वाक्य होईल, महेश स्पोक. नंतर चौदाव्या दिवशी कंटिन्युअस पास्ट घ्या, इथं पण सहाय्यकारी क्रियापद येईल वाज वेअर, मुख्य क्रियापदाचं चौथं रूप येईल. पंधराव्या दिवशी परफेक्ट पास्ट टेन्स घ्या, इथं सहाय्यकारी क्रियापद येईल हॅड आणि मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप येईल. नंतर, अ, सोळाव्या दिवशी घ्या परफेक्ट कंटिन्युअस पास्ट टेन्स, इथं पण सहाय्यकारी क्रियापद येईल हॅड, नंतर बीन एक अजून क्रियापद येईल आणि स्पीकिंग हे मेन व्हर्ब येईल, चौथं रूप. तर अशा पद्धतीने आपण टेन्स बघितलेले आहेत. आता आपण बघूया फ्युचर टेन्समध्ये काय करायचं. सोळाव्या दिवशी फ्युचर टेन्स सुरू करा आणि महेश बोलेल. सिंपल फ्युचर टेन्समध्ये काय करा, सहाय्यकारी क्रियापद विल घ्या किंवा शाल पण वापरू शकता आणि क्रियापदाचं फर्स्ट फॉर्म वापरा. सतराव्या दिवशी कंटिन्युअस फ्युचर टेन्स घ्या. कंटिन्युअस फ्युचर टेन्समध्ये सहाय्यकारी क्रियापद शाल बी किंवा will be घ्या आणि क्रियापदाचं चौथं रूप घ्या.
त्यानंतर एकोणीसव्या दिवशी परफेक्ट टेन्स घ्या. परफेक्ट टेन्समध्ये देखील क्रि सहाय्यकारी क्रियापद घ्या, will, will have किंवा शॅल have घ्या आणि क्रियापदाचं तिसरं रूप घ्या. ओके. आणि लास्ट दिवशी टेन्सच्या विसाव्या दिवशी घ्या, महेश बोलत आलेला असेल, परफेक्ट कंटिन्युअस फ्युचर टेन्स, सहाय्यकारी क्रियापद घ्या, शॅल have किंवा will have, bin एक क्रियापद घ्या आणि क्रियापदाचं चौथं रूप घ्या. ओके, तर अशा पद्धतीने आपण बघितलेलं आहे. आता आपण बघूया मॉडल व्हर्ब्स कसे वापरतात. महेश बोलू शकतो, एबिलिटीसाठी कॅन वापरतो, you know that. नंतर पास्ट एबिलिटी सांगायची असेल तर आपण कुड वापरतो, Mahesh could speak, could वापरतो. नंतर तेवीसव्या दिवशी पॉसिबिलिटी वापरा. पॉसिबिलिटी सांगण्यासाठी आपण मे वापरतो, हे मे वापरतो म्हणजे पॉसिबिलिटी, एखादी शक्यता आहे. आणि लेस पॉसिबिलिटी असेल तर आपण काय वापरतो, माईट वापरतो. चोवीसव्या दिवशी ह्याचा अभ्यास करा, याची पन्नास एक वाक्य घ्या, याची प्रॅक्टिस करा. नंतर पंचवीसव्या दिवशी ऑर्डर्स घ्या. समजा ऑर्डर द्यायची एक जणाला तुम्हाला की तू असं कर, तसं कर, करावं लागेल, मग शालचा वापर करायचा एखाद्याला ऑर्डर देण्यासाठी की तुला असं करावं लागेल, you shall speak to the manager, तुला मॅनेजरला बोलावं लागेल, अशा पद्धतीने. त्यानंतर आता सव्वीसव्या दिवशी काय आपण एक्सपेक्टेशन, अपेक्षा व्यक्त करतो तर शुड वापरायचं. तुम्ही सकाळी लवकर उठलं पाहिजे, you should wake up early in the morning, you should speak clearly, तू स्पष्ट बोललं पाहिजे. नंतर सत्तावीसव्या दिवशी आपण एखाद्याची विल घेऊया किंवा विश घेऊया, विल किंवा विश, तर त्यासाठी विल वापरायचं. जसं की Mahesh will speak at the meeting, मीटिंगमध्ये बोलेल. अठ्ठावीसव्या दिवशी काय करायचं, पास्ट विश म्हणजे भूतकाळातली सवय सांगायची. जसं की महेश त्याच्या यशाबद्दल बोलायचा, पास्ट विश आहे तर वूड वापरा, Mahesh would speak about his achievements, त्याच्या भूतकाळातल्या यशाबद्दल बोलायचं. एकोणतीसव्या दिवशी काय करायचं, ऑब्लिगेशनचं वाक्य वापरायचे, याचा सराव करा. असे पन्नास वाक्य घ्या, ऑब्लिगेशनचे वाक्य म्हणजेच you know that मस्टचे वाक्य वापरा, मस्ट, मस्टचे वाक्य वापरा. ओके, आता बघूया तिसाव्या दिवशी काय करायचं. तर तिसाव्या दिवशी महेशने नम्रपणे बोलायला पाहिजे, आपण अशीच आशा व्यक्त करायची. एक लक्षात ठेवा, असेच वाक्य मी आपल्या इंग्लिश स्पीकिंग कोर्समध्ये पण शिकवत असतो, पण तिथं फरक एवढाच आहे की मी एका वाक्याबद्दल डिटेल बोलत असतो, तुमची बोलण्याची पण प्रॅक्टिस घेत असतो. म्हणून तुम्हाला जर आपला इंग्लिश स्पीकिंग कोर्स लावायचा असेल तर नक्कीच तुम्ही त्या ठिकाणी आपला इंग्लिश स्पीकिंग कोर्स आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही जॉईन करू शकता किंवा माहिती पण तुम्ही जाऊन त्या ठिकाणी घेऊ शकता.
तर ऑट टू वापरायचं. अपेक्षा आपण करत असो तर शूडमध्ये पण अपेक्षा असते, ऑट टूमध्ये पण अपेक्षा असते, परंतु ही अपेक्षा थोडीशी जास्त नाजूक अपेक्षा असते, ती थोडीशी दरडावून असते, ही नाजूक असते. आता एकतीसव्या दिवशी आपण काय करायचं, नीड सांगायची. जसं की नीड not वापरायचं, Mahesh need not speak loudly. Okay, आता आपण हिंमत जेव्हा बोलतो की तू एखाद्यामध्ये हिंमत आहे नाही, तर त्यावेळेस आपण डेअरची वाक्य वापरतो. जसं की डेअर not, महेशची बॉसच्या विरोधात बोलायची हिंमत नाही, Mahesh dare not speak against his boss. Okay, आता आपण पास्ट हॅबिटसाठी यूज टू वापरतो. जसं की यूज टू, वूड पण वापरतो आणि यूज टू पण वापरतो. हे दोघं पण आपण पास्ट हॅबिट सांगण्यासाठी वापरतो. चौतीसव्या दिवशी आपण बघूया फ्युचर प्लॅनिंग. जसं फ्युचर प्लॅनिंगसाठी आपण काय करत असतो, हॅज टू किंवा हॅव टूचे वाक्य वापरत असतो. I have to go to Pune, मला पुण्याला जायचं आहे, जावं लागणार आहे. तर अशी फ्युचर प्लॅनिंग जर असेल तर have to किंवा हॅज टूची वाक्य आपल्याला वापरता येतात. तर असे वाक्य वापरून तुम्ही सराव जर घरी केला प्रत्येक दिवस ठरवून, तर तुम्हाला नक्कीच घरी इंग्लिश बोलता येईल, पण सराव केला पाहिजे. अशा वाक्यांचा तुम्हाला शंभर शंभर वाक्यांचा सराव करावा लागेल. आता आपण बघूया पस्तीसव्या दिवशी वांट किंवा वांटची वाक्य बघूया. त्याला एक पोस्ट पाहिजे, तर पाहिजे म्हणजे इच्छा आहे, पाहिजे अशा अर्थाने. Want, he wants a post, तर ही रचना आहे S plus V plus O अशी रचना आहे. नंतर बघूया छत्तीसव्या दिवशी त्याला पैसे कमवायचे आहेत, तर ही पण एक विशिष्ट रचना आहे S plus S plus V plus infinitive अशी रचना आहे, इन्फिनिटिव्ह अशी रचना आहे. ओके, सदतीसव्या दिवशी आता आपण बघूया त्याला वाटते त्याने क्रिकेट खेळावे. ही फार इंटरेस्टिंग स्ट्रक्चर आहे. तुम्ही जर माझ्या कोर्समध्ये आला तर तुम्हाला ही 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 स्ट्रक्चर हे समजायला फार मजा येईल. त्याला वाटते त्याने क्रिकेट खेळावे, he wants him to play cricket. इथं तुम्ही अनेक प्रोनाऊन वापरू शकता किंवा नाऊन पण वापरू शकता. आता आपण बघूया पॅसिव्हची वाक्य कसे करायचात. जसं की जेव्हा पॅसिव्हची वाक्य कधी वापरतो आपण, जेव्हा कर्म महत्त्वाचं असतं त्यावेळेस आपण पॅसिव्हची वाक्य वापरतो. जसं की रस्त्यावर तुम्ही बघितलं असेल की येथे पुस्तके विकली जातात, हे वाक्य पॅसिव्हचं आहे. तर ते वाक्य कसं करायचं, आंबा माझ्याकडून खाल्ला जात आहे, तर हे पॅसिव्हमध्ये करताना असं करावं लागेल अशा पद्धतीने, mango is eaten by me, आंबा माझ्याकडून खाल्ला गेला आहे, हे परफेक्टचं वाक्य आहे, परफेक्ट प्रेझेंटचं. तर पॅसिव्हमध्ये कसं होईल, mango has been eaten by me, है ना. अशी वाक्य पण आपल्याला इंग्लिश बोलताना बोलता आली पाहिजे, करता आली पाहिजे आणि अंडरस्टँड पण झालं पाहिजे, समजली पण पाहिजे. ओके, आता गेटचे युजेस आपल्याला फार, गेटचे मिनिंग आहेत जवळपास पंधरा ते सोळा मिनिंग आहेत, ते पण आपल्याला माहीत असतील तर इंग्लिश बोलणं फार सोपं जातं. कोणकोणते, रिशिव एक मिनिंग आहे, इथं रिशिव या अर्थाने वापरलं आहे, गेट वापरलं आहे, I will get a gift. दुसरा मिनिंग आहे ऑप्टेन, तर बघा तो कसा वापरला आहे, शी will get म्हणजे ऑप्टेन या अर्थाने वापरला आहे, स्कॉलरशिप.
ओके, इथं रीच किंवा अराईव्ह अशा अर्थाने पण गेट वापरता येतं. इथं आपण एक एक्झाम्पल बघितलेलं आहे. चौथा अर्थ आहे अंडरस्टँड या अर्थाने पण आपण गेट वापरू शकता. आपण तो एक्केचाळीसव्या दिवशी अशी प्रॅक्टिस करायची, I get what you are saying, म्हणजे मला समजलं तू काय बोलत आहेस ते. आता बेचाळीसव्या दिवशी काय प्रॅक्टिस करायची, तर बेचाळीसव्या दिवशी पण गेटचेच वाक्य, गेटचे जे मिनिंग आहेत त्याची प्रॅक्टिस करायची. इथं गेटचा मिनिंग आहे बनणे किंवा होणे असा अर्थ आहे, होणे किंवा बनणे. तो थकेल, he will get tired. मग बेचाळीसव्या दिवशी अजून एक गेटचा मिनिंग आहे फेच, म्हणजे ओढून आणणे किंवा आणणे. Can you get milk from the store, दुकानातून मिल्क आणू शकता का, अशा अर्थाने पण आपण गेट वापरतो. आता सत्तेचाळीसव्या दिवशी पण आपण गेटचाच अर्थ बघूया. कॉन्ट्रॅक्ट म्हणजे संपर्क होणे किंवा कॅच म्हणजे पकडणे. I got cold म्हणजे मला सर्दी झाली, अशा अर्थाने पण आपण गेट वापरू शकतो. आणि लास्ट मिनिंग आहे सपोर्ट, असिस्ट, मदत करणे, अशा अर्थाने पण आपण गेटचा वापर करतो. की जसं की माझा मित्र मला या कठीण प्रसंगात मदत करेल. ओके, आता आपण बघूया काही स्ट्रक्चर आहेत चौवेचाळीसव्या दिवशी आपल्याला कर्ता प्लस क्रियापद प्लस कर्म. जसं की तुषार पाणी पितो हे वाक्य आहे, तर हे वाक्य इंग्लिशमध्ये कसं होईल, तुषार ड्रिंक्स वॉटर. हा सब्जेक्ट आहे, हे व्हर्ब आहे आणि हा ऑब्जेक्ट आहे. मराठीमध्ये हा सब्जेक्ट आहे, हे ऑब्जेक्ट आहे आणि हे व्हर्ब आहे. म्हणजे मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये काय फरक असतो बघा, उलटे वाक्य होतात, तर हे लक्षात ठेवा. तसंच आता पंचेचाळीसव्या दिवशी पण काय करायचं, कर्ता, क्रियापद आणि ॲडव्हर्बचं प्रॅक्टिस करायची. जसं की इथं वाक्य देतो तुम्हाला मी, तुषार शांतपणे पितो, हा सब्जेक्ट आहे, हे व्हर्ब आहे आणि त्याच्या अगोदर ॲडव्हर्ब आहे. इथं पण उलटे वाक्य इंग्लिशमध्ये आपल्याला लिहावं लागतं. जसं बघा, तुषार ड्रिंक्स कामली, कामली हे ॲडव्हर्ब आहे. आता आपण बघूया सेहेचाळीसव्या दिवशी आपल्याला बघायचं आहे ॲडव्हर्ब ऑफ टाईम, म्हणजे क्रिया सांगणारा. इथं क्रिया जी आहे पिण्याची, त्याची क्रिया क्रियाचा टाईम सांगितला आहे, म्हणून हे ॲडव्हर्ब ऑफ टाईम याला म्हणता येईल. तुषारची ही क्रिया आहे आणि क्रियेचा हा टाईम आहे, मग Tushar drinks in the morning असं वाक्य होईल. आता बघूया आपण सत्तेचाळीसव्या दिवशी काय, क्रियेचा आपल्याला ज्यावेळेस जागा सांगायची असते त्यावेळेस आपल्याला अशी वाक्य करावं लागतात. तुषार आहे, त्याची ॲक्शन आहे आणि तिची जागा आहे इन the forest, त्यावेळेस असे वाक्य आपल्याला करावे लागतात. मराठीमध्ये उलटं होतं, मराठीमध्ये असं होतं आणि इंग्लिशमध्ये असं होतं, थोडासा त्यातला फरक बघून घेऊ शकता. आता आपण बघूया अठ्ठेचाळीसव्या दिवशी, अठ्ठेचाळीसव्या दिवशी आपण कर्त्याची जी क्रिया आहे तिची मॅनर सांगायची. तर कशी सांगतात मॅनर, तर हे वाक्य तुम्हाला सांगेल, तुषार पितो, परंतु कसा पितो, त्याची पिण्याची मॅनर आहे शांतपणे पितो. तर मग ते इंग्लिशमध्ये आपल्याला असं सांगावं लागेल, तुषार ड्रिंक्स कामली, कामली.
आता बघूया आपण अठ्ठेचाळीस दिवशी की तुषारची जी ॲक्शन आहे, ही ॲक्शन, तर ती ॲक्शन किती वेळा घडते ती सांगायची. याचं असे वाक्य घेऊन तुम्ही प्रॅक्टिस करायची. याचं वाक्य असं होईल, तुषार रोज पितो, म्हणजे त्याची ही ॲक्शन आहे, ऑब्जेक्टवर ॲक्शन होते आणि त्याची फ्रिक्वेन्सी रोज. तर मग कसं होईल इंग्लिशमध्ये, Tushar drinks water daily. Daily ही फ्रिक्वेन्सी सांगते, किती वेळा पितो तर रोज पितो, अशा पद्धतीने. आता हे सगळे जे वाक्य आहेत ना, त्या सगळ्या वाक्यांची एकोणपन्नास प्रकारचे वाक्य बघितलेत आपण, या सगळ्या वाक्यांची तुम्हाला निगेटिव्ह सेंटेन्सेस करावे लागतात. त्यासाठी काय करावं लागतं, तुम्हाला नॉट वापरावं लागतं. नॉट वापरताना एकच खबरदारी घ्यायची की त्याच्या अगोदर इज वापरायचं आहे ना, म्हणजे नॉटच्या अगोदर हेल्पिंग व्हर्ब वापरायचं, एवढी खबरदारी घ्यायची. आता व्हर्बल क्वेश्चन पण आपल्याला येणं गरजेचं असतं. तर व्हर्बल क्वेश्चन वापरताना काय करायचं, जसं की तुषार पाणी पितो का, तर हे व्हर्बल क्वेश्चन आहे, याचं उत्तर येस किंवा नो असतं, म्हणून याला येस नो टाईप क्वेश्चन पण आपण बोलतो. बघा इथं हे व्हर्बल क्वेश्चन आहे, तू is Tushar drinking water. ह्याला व्हर्बल क्वेश्चन का म्हणतात, कारण ह्याची सुरुवात व्हर्बने झालेली आहे, व्हर्ब सब्जेक्टच्या अगोदर वापरायचा असतो. आता आपण डब्ल्यू एच क्वेश्चन बघूया. डब्ल्यू एच क्वेश्चनमध्ये काय, प्रश्नाचं उत्तर पूर्ण वाक्यात द्यावं लागतं आणि प्रश्न विचारण्यासाठी डब्ल्यू एच वर्डची सुरुवात झालेली असते. त्याची पण रचना सुरुवातीला डब्ल्यू एच वर्ड येतो, नंतर हेल्पिंग वर्ब येतं, नंतर सब्जेक्ट येतो आणि बाकीचं वाक्य नंतर येतं, शेवटी क्वेश्चन मार्क येत असतो. आता आपण बघूया ऑर्डर्स कशा द्यायच्या. बघा, पाणी पी ही आज्ञा आहे, ऑर्डर आहे. ड्रिंक वॉटर अशी आज्ञा द्यायची. नकारार्थी ऑर्डर कशी द्यायची, पाणी पिऊ नको, don't drink water अशी आज्ञा द्यायची. नंतर विनंती कशी करायची, रिक्वेस्ट, ते आपण चोपन्नव्या दिवशी बघूया. कृपया पाणी पी, कृपया वापरायचं म्हणजे विनंती होईल, प्लीज ड्रिंक वॉटर, प्लीज वापरायचं. इथं प्लीज वापरलं की झाली रिक्वेस्ट. आणि निगेटिव्ह रिक्वेस्ट कशी करायची, कृपया पाणी पिऊ नको तर don't drink water please, किंवा प्लीज तुम्ही अगोदरही वापरू शकता. तर अशा पद्धतीने. आणि शेवटच्या दिवशी उद्गारवाचक वाक्य कसे बोलायचे, तर किती गोड, बाळ बघून आपण म्हणतो किती गोड, तर how sweet. एखादी उंच बिल्डिंग बघून आपण म्हणतो किती उंच, how tall, असे आपण एक्सक्लामेटरी सेंटेन्सचे वाक्य करू शकतो. मित्र, प्रत्येक दिवसाला तुम्ही असे एक एक वाक्य निवडा आणि रोज पन्नास पन्नास वाक्य करा. बघा साठ दिवसामध्ये तुम्हाला नक्कीच इंग्लिशमध्ये बोलायला येईल, सगळी ग्रामर तुमची तयारी कंप्लीट होईल. अशा पद्धतीने मित्र, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करायला, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जर तुम्हाला आपला इंग्लिश स्पीकिंग जॉईन करायचा असेल तर या ठिकाणी आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, ती लिंकमध्ये जाऊन तुम्ही माहिती घेऊ शकता, कोर्सही जॉईन करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला परिपूर्ण अशा पद्धतीची माहिती.